नाशिकहून काही लोक आलेले आहेत, त्यांनी अन्नत्याग केला. त्या दिवशी त्यांच्या घरात शिजलेली भाकर तशीच राहिली. घरच्या बाईनी ती भाकर त्यांच्याजवळ ज्यावेळेला आणून दिली, या माणसाने ती भाकर खाल्ली नाही. त्या भाकरीवरती बच्चू भाऊंचं चित्र काढलं, त्या कांद्यावरती बच्चू भाऊंचं चित्र काढलेलं आहे. तो माणूस आज या ठिकाणी आलेला आहे. मी असं विनंती करतो, आपण कृपया यावं, ते आपण ते सुपूर्त करून लगेच खाली यायचं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, लगेच आपल्याला खाली यायचं आहे, बोलत बसायचं नाही आहे. ती भाकर आणि तो कांदा आपण भाऊंना या ठिकाणी सुपूर्त करावा. चार चार बस, चार लोक बस. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचे तालुका लोहारा जिल्हा धाराशिव यांच्याकडून देखील पाठिंबा मिळालेला आहे. लक्ष्मणजी बिजादार, शौकत अली आणि प्रदीपजी डोके हे सर्व लोकांच्याकडून या ठिकाणी पाठिंबा आलेला आहे. यानंतर बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला कुरझळीतर्फे चाळीस शेतकऱ्यांचा पाठिंबा प्राप्त झालेला आहे. हिंगणघाट व वणी छोटी येथील युवक शेतकऱ्यांचा जाहीर पाठिंबा या आंदोलनाला या ठिकाणी मिळालेला आहे. आपले सर्व पाठिंबाकर्त्याचे आभार.
मित्रो, अतिशय महत्त्वाची सूचना तुम्हा सर्वांसाठी आहे. कालही आपण या ठिकाणी रक्तदान केलं होतं. या सभामंडपाच्या समोरच्या भागात प्रांगणात रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं आहे. आपण पुन्हा पुन्हा एकदा सरकारला या माध्यमातून संदेश देतोय की आपलं जे आंदोलन आहे ते रक्त घेणारं नसून रक्त देणार आहे. रक्तदात्यांचं हे आंदोलन आहे. एकही रक्ताचा थेंब न सांडवता परिवर्तन आणि क्रांती करण्याची धमक या इथल्या शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आजही शंभर प पन्नासच्या वर्त रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. कालही एकशे पन्नासच्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. रक्तदात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या, रक्त सर्व अधिक जोरदार रक्त.